नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी या इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं हे जबरदस्त भाषण याबद्दलचाच आजचा यूट्यूब व्हिडिओ आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण सुरुवात करतोय भाषणाला. सर्वप्रथम माझ्या प्रिय मुख्याध्यापक सर, मॅडम, शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस अत्यंत खूप खास आहे, कारण आजचा दिवस आपल्याला आपल्या भारतीय स्वातंत्र्याची आठवण करून देणारा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हजारो वर्षांच्या पराधीनतेनंतर भारताचा राष्ट्रध्वज आकाशी फडकला. आपण आज शाळेत शिकतो, आपलं मत मोकळेपणानं मांडतो, इतरांना सांगतो, स्वप्न पाहतो. ही सगळी गोष्ट स्वातंत्र्यामुळंच मित्रांनो शक्य झाली आहे. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, झाशीची राणी, लोकमान्य टिळक अशा असंख्य थोर नेत्यांच्या बलिदानामुळे मिळालेलं आहे. ते झटले, झगडले, लढले, त्यांनी तुरुंगवास सहन केला, अगदी प्राण सुद्धा दिले. आपल्या संसाराची तमा काळजी न करता या भारत मातेला खरं तर स्वतंत्र करण्याचं काम या थोर क्रांतिकारकांनी केले आहे. पण त्यांनी कधीही जीवनात हार मानली नाही. म्हणून आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण एक संकल्प करूया की मी चांगला अभ्यास करेन, मी देशासाठी प्रामाणिक राहीन, मी स्वच्छता, शिस्त आणि प्रेम यांचं पालन करेन आणि मी मोठा होऊन या देशासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. आजचा दिवस फक्त स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा नाही, तर थोडा विचार करण्याचा आहे. स्वतःमध्ये काही बदल घडवून आणण्याचा आजचा अत्यंत मंगलमय दिवस आहे. चला मित्रांनो, आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या देशावरती प्रेम करूया आणि देशाच्या उन्नतीसाठी आपण सर्वांनी एक दिलानं नेक मनानं काम करूया. आणि शेवटी मी एक गोष्ट मनापासून तुम्हाला मी माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणावी, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.